आज आपल्या गावामध्ये जीवनदीप विमा कंपनीतर्फे या ठिकाणी वर्षाचं दिनदर्शिकाचं ओपनिंग या ठिकाणी संपन्न झालेले आहे. या कार्यक्रमासाठी विशेषतः खामकर सरांनी निमंत्रण देऊन आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र आणि सहकार क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या गावाचं नाव आणि सहकार क्षेत्रामध्ये चांगलं एकदम काम करणारे सन्माननीय वसंत अण्णा असतील, त्यांचा सर्व मित्र परिवार, आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ असतील आणि विशेषतः खामकर मॅडम, मॅडमचं जे काम आहे ते काम अतिशय विश्वासाने या ठिकाणी लोकांपर्यंत चेअरमन साहेब गेलेले. दरवर्षी गेल्या वर्षी सुद्धा या मॅडमने आम्हाला बोलवलं, आम्ही सपत्नीक या ठिकाणी उपस्थित होतो आणि काम करीत असताना खऱ्या अर्थानं आता चेअरमन साहेबांनी सुद्धा सांगितलंय, कोणत्याही क्षेत्रात गेला तर आपला ठसा उमटायचं काम आपण करावं, कारण काम करीत असताना आपण आपलंच काम आपल्या पद्धतीने करावं लागतं चेअरमन, त्याशिवाय ठसा उमटत नाही. किती जरी करायचं ठरलं तर लोकांचा विश्वास सगळ्यात महत्त्वाचा असतो. लोकांचे पैसे घेऊन आपण लोकांना सेवा देणार आहे आणि खऱ्या अर्थानं तुम्ही प्रामाणिकपणे काम करता सर. मॅडम जरी काम करीत असतात याच्या मागचं सर्व श्रेय तुम्हाला आहे, कारण समाजापर्यंत जात असतात. आता आम्ही पाहत असतो मॅडम जरी इथं बसल्या आणि मॅडमचं एकदम बारकाईने काम आहे, कारण अनेक वर्ष या ठिकाणी मी पाहतो शेजारीच असल्यामुळे आमचं शेजारी शेजारी जे पाटाच्या खाली ते आणि पाटाच्या वरून आणि तर एकदम चांगलं काम आहे. लोकांपर्यंत जाऊन लोकांना पटवून सांगणं आणि लोकांना सुद्धा त्या ठिकाणी भविष्य आहे की विम्याच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला भविष्य आहे का, उद्या जरी काही जरी झालं तर त्या ठिकाणी आपल्याला दोन रुपये मिळतात. आणि हे सर्व करीत असताना एकदम बारकाईने काम करीत असताना आज जर पाहिलं तर मॅडमला देश पातळीवरचे, राज्य पातळीवरचे किंवा परदेशात जाण्याचा या ठिकाणी योग आला. अनेक वेळा या ठिकाणी त्यांना पारितोषिक भेटले. आपण गावात पाहिलं त्यांनी अनेक वेळा फ्लेक्स पाहिले त्यांचे, त्यांची निवड झालेली. कारण कोणाही माणसाचं ज्यावेळेस जाहिरात होती, नाव होतं, त्यावेळेस कोणाही मा-, माणसाचं एखादी फुकट काही काम होईल, त्याला काहीतरी त्याचा त्याग असतो, त्याचं कर्त-, काम असतं, कर्तृत्व असतं आणि त्या कर्तृत्व खऱ्या अर्थानं मॅडम पात्र ठरलेलं आहे. आणि नऊ वेळा या ठिकाणी तुम्ही आता सांगितलं की नऊ वेळा या मॅडमची एम डी आर पद्धती निवड झाली. मॅडम मनापासून खऱ्या अर्थानं तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण एवढं मोठं काम करीत असताना खऱ्या अर्थानं आज गावामध्ये सुद्धा तुम्ही जरी साकुरी असले आणि बेल्ल्यामध्ये ऑफिस चालू केले. आत्ताच अण्णांनी सांगितलं, मी मला वाटतं गेल्या वर्षी का त्याच्या मागच्या वर्षी ऐकलं होतं, रानमाळा गाव एक असं आहे की त्या गावात टोटल विमाग्राम तुम्ही केले. सगळ्यात महत्वाचं, किती गाव मोठं असो किंवा बारीक असो, गावाला एकत्र करून गावाचा विश्वास संपन्न करणं एवढी काही सोपी बाब नाही.
साकोरी पण केले.
आणि साकुरी पण केले आणि
साकोरी ना सहा वेळा विमाग्राम केले. साकोरीला सहा लक्ष रुपये आम्ही lic च्या माध्यमातून मिळवून दिले.
आणि ज्यावेळेस आपण त्याचा काहीतरी परतावा देतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने विश्वास राहतो. आणि कारभार करीत असताना आता अण्णांनी पाहतो, आता अण्णांची एवढी मोठी टीम आहे, सगळ्या गोष्टी त्यांचं नाव समाजात निघतंय.
कारभार करीत असताना पारदर्शक असणं अतिशय महत्वाचं. लोकांचा विश्वास कधी येतो? आपण कारभार जर चांगला केला तर शंभर टक्के लोक आपल्याला, चार दोन अलीकडे पलीकडे शंभर टक्के असतात, चार दोन नावं ठेवणारे असतात, ते गोष्टी आपण सर्व सोडून पुढे चालत असतो. आज अतिशय चांगला कार्यक्रम उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला, त्यासाठी आम्हा सर्वांना बोलवलं, आमचा मान सन्मान केला. मनापासून सर आणि मॅडम तुमचं या ठिकाणी स्वागत करून तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपल्या या कार्यास मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आमच्या सर्व बे- बेल्हा ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज बेल्हे या ठिकाणी जीवनदीप विमा सेवा केंद्र यांच्या कॅलेंडरचं प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने सर असतील किंवा मॅडम असतील, जे ते जे पॉलिसीचं काम करतात, पॉलिसी काढण्याचं किंवा सरांचं म- गुळंचो गुंजाळवाडी या ठिकाणी मुलांना शिक्षण देण्याचं जे काम आहे ते अतिशय चांगलं आहे. त्याचप्रमाणे जे विम्याचं जे काम आहे ते फक्त विमा काढूनच राहते नाही, नाही तर आता यांच्यामध्ये सुद्धा अशी भरपूर लोक आलेली आहेत का फक्त विमा काढायचं, त्याच्यानंतर त्या गोष्टीचा फॉलोअप घ्यायचा नाही. पण नवीन नवीन ज्या स्कीमा येतात त्यांचं त्यां- ते मार्गदर्शन प्रत्येकाला देतात. आणि एखाद्या घरामध्ये जर काही कुटुंबामध्ये जर अनुसूचित घटना घडली तर त्यांना ती विम्याचा फायदा करून देण्याचं काम जे आहे ते यांच्या मार्फत होत असतं. त्याच्यामुळे त्यांनी जे कॅलेंडरवरती टायटल केलेलं आहे, आयुष्याच्या वाटेवरचे विश्वास प्रकाशमय हात, शंभर टक्के सरांचा गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबाला हात असतो. समाजसेवेमध्ये बी त्यांचं चांगलं काम आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आज आपल्या बेल्हा या ठिकाणी जीवनदीप विमा सेवा केंद्राच्या वतीनं ही जी दिनदर्शिका आहे त्याचं प्रकाशन सौभाग्यवती अर्चना पाटील बा खामकर lic आणि सन्माननीय पाटील बा खामकर सर यांच्या वतीनं या ठिकाणी प्रकाशन होत आहे. आणि त्यानिमित्तानं जे विमा पॉलिसी धारक आहेत ते आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः खामकर सरांच्या वतीनं मनपूर्वक असं हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. या विमा कंपनीमध्ये काम करत असताना सर खामकर सर असतील किंवा मॅडम असतील यांनी आमच्या रानमाळा गावामध्ये शंभर टक्के विमा ग्राम कसा करता येईल त्या दृष्टीने अनेक प्रयत्न करून आमचा गाव हा शंभर टक्के विमा ग्राम केला. रात्रीचं एक एक दोन दोन हजार दोन दोन वाजेपर्यंत त्या कस्टमर संघ त्यांनी व्यवस्थितपणे त्यांना विम्याचं महत्त्व समजून सांगून ते काम त्यांनी पूर्ण केलं. आमच्या रानमाळा गावाला त्यांनी एकावन्न हजार रुपयाचा विमा ग्राम पुरस्कार प्राप्त करून दिला. त्याबद्दल त्यांचं प्रथमतः खामकर सरांचं, मॅडमचं मनपूर्वक असं हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. आणि त्यांचे काम यापुढेही अहोरात्र चालू राहील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जीवनदीप विमा सेवा केंद्राच्या वतीने आयोजित दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालात, याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि आभार मानताना थोडंसं खामकर सर आमचे मित्र आहेत, अगदी आज बावीस तेवीस वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये ते काम करतात आणि त्यांच्या सौ आमच्या वहिनी अर्चनाताई खामकर यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांची केअर हेल्थच्या माध्यमातून महाराष्ट्रातून युरोप दौऱ्यासाठी निवड झालेली आहे. आतापर्यंत आपण एक असं म्हणत आलो की प्रत्येक पुरुषाच्या मागे त्यांची स्त्रीचा हात असतो, परंतु या ठिकाणी आमच्या मित्राने एक आदर्श असा घालून दिलाय की एका स्त्रीच्या यशात सुद्धा पुरुषाचा किती मोठा वाटा असतोय. आताच या ठिकाणी सरपंचांनी बोलता बोलता सांगितलं, अध्यक्षांनी सांगितलं की सरांनी विमा कसा समजून सांगायचा, हे आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये सरांचं या ठिकाणी एक नंबर आहे. आमच्या कोणत्याही शिक्षकाची, प्रत्येक शिक्षक सरांचा कस्टमर आहे आणि आम्ही सुद्धा त्यांचे कस्टमर आहोत, परंतु सरांच्या सानिध्यात गेल्यानंतर विमा न काढणारा माणूस विमा घेतल्याशिवाय राहत नाही, कारण हेल्थ is wealth. आणि सरांनी आपल्या व्यवसायामधून या दोन्ही गोष्टी अगदी प्रत्येक कस्टमरला अशा बारकाईने समजावून सांगितल्यात की तो हेल्थ पण त्या ठिकाणी चांगली क्रिएट करतो आणि माणूस जगतो ते ह्या दोन गोष्टीसाठी जगतोय, हेल्थ आणि वेल्थ.
या ना सचिन शेठ आतमध्ये या.
आणि या दोन्ही गोष्टी सरांनी आपल्या ह्या व्यवसायामधून समाजाला पण दिल्यात आणि स्वतः सुद्धा त्यांनी त्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती केली.
पन्नास ये ना पुढे.
खरं तर आम्हाला अभिमान आहे सरांचा की सर शिक्षण क्षेत्रामध्ये गुंजाळवाडी सारख्या ठिकाणी काम करतात, त्या ठिकाणी सुद्धा सरांचं काम आदर्श आहे आणि आगामी काळामध्ये नक्कीच आदर्श शिक्षक म्हणून त्यांचा गौरव होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. त्याचबरोबर वहिनींना सुद्धा नऊ वेळा M D R M D R T हा एक जोक नाहीये की त्यासाठी अपार अशी मेहनत असन, चिकाटी असन, प्रचंड मेहनत, रात्रीचा दिवस करणे हे सर त्या आपल्या व्यवसायामधून करत आहेत. सर या ठिकाणी प्रयत्नांती प्रमोशन असून तुम्ही खऱ्या अर्थाने या क्षेत्राला न्याय देताय, लोकांना चांगली सेवा देताय, याबद्दल आपल्या दोघांचंही आम्ही खूप खूप आभार मानतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर सरांच्या विनंतीला मान देऊन आद्य नागरिक सन्मान्य सरपंच अंकुश डावकर आहेत, संस्थेचे अध्यक्ष वसंतराव जगताप आहेत, सर्वच आपण मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. सर्वांच्या वतीने सरांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.